सुद्धा. पण तुमचा आवडता वक्ता कोण?
वक्ता माझा आवडता एक तर अटल बिहारी वाजपेयी हे अत्यंत कवी मनाचे होते आणि मी ज्यावेळेला संसदेमध्ये होतो, लोकसभेत होतो, त्यावेळेला ते देशाचे प्रधानमंत्री होते 1998 पासून 2004 पर्यंत. तर त्यावेळेला मी खुसखुशीत कविता केल्या की त्यांना आवडायच्या. मला ते मराठीत बोलायचं, रामदासजी कसं काय चाललंय तुमचं? तर म्हणाले तुमचं ठीक चाललंय म्हणून आमचं ठीकच चाललेलं आहे. त्यामुळं तर त्यांची जी भाषणं आहे ती भाषणं आपल्याला आवडायची.
त्यांच्याही भाषणामध्ये ते खूप कवितांचा उल्लेख करायचे, खूप त्याचा रेफरन्स घेऊन ते बोलायचे.
बरोबर.
ऍब्सोल्युटली. पुन्हा एकदा तुम्हाला या राजमार्गाकडे वळवतो आणि पुढचा प्रश्न तुमच्यासमोर सादर करतो. ताई, तयार आहात? दहावा प्रश्न आपल्याला दुसऱ्या टोल नाक्यावर घेऊन आलाय. हा टोल नाका आपण पार केला की या कार्यक्रमात आपण किमान 3,20,000 रुपयांची मदत निश्चितपणे या संस्थेला करू शकणार आहोत. दहावा प्रश्न हा तुमच्यासमोर. त्रिपिटक ही कोणत्या धर्मातील पवित्र ग्रंथ संपदा आहे? आणि पर्याय आहेत ए जैन, बी हिंदू, सी बौद्ध, डी झोराष्ट्रीयन.
बौद्ध, बौद्ध.
उत्तर मावशी सी बौद्ध. घ्या म्हणा.
हा? या मनावर.
उत्तर मावशी सी बौद्ध, घ्या मनावर.
उत्तरा मावशी बौद्ध या मनावर.
आणि उत्तर बरोबर आहे. पिटक म्हणजे पेटारे. त्रिपिटकांमध्ये विनय पिटक, सूत्र पिटक आणि अभिधर्म पिटक यांचा समावेश आहे. उत्तर मावशी आपल्याला सांगतायत की ख्रिस्तपूर्व 500 ते इसवी सन 100 या दरम्यान हे लिहिले गेले होते. मनपूर्वक अभिनंदन तुम्हा दोघांचं, कारण आपण हा दुसरा टोल नाका पार केला आणि त्यामुळे आता या खेळातनं आपण या संस्थेला किमान 3,20,000 रुपयांची मदत निश्चितपणे करू शकणार आहोत. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आणि मी अत्यंत आनंदाने आपल्याला हा पहिला धनादेश सुपूर्द करतो, ज्याच्यावर ही रक्कम
किती? 3,20,000.
3,20,000 रुपये. Ali Yavar Jung National Institute for the Hearing Handicap.
साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणातली दोन मोठी नावं शरद पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे साहेब, या दोन नावांशिवाय महाराष्ट्राचं राजकारण बोललं जाऊ शकत नाही, लिहिलं जाऊ शकत नाही, इमॅजिन केलं जाऊ शकत नाही. आणि या दोघांशीही तुमचा खूप संबंध आहे. या दोघांबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल आणि तुमच्या इंटरॅक्शन बद्दल आम्हाला काय सांगाल?
90च्या वेळेला अशी परिस्थिती होती की जर रिपब्लिकन पक्षाने काँग्रेसला पाठिंबा दिला नसता तर त्याच वेळेला शिवसेना भाजपचं सरकार आलं असतं. पण मी असा निर्णय घेतला की मला काँग्रेस सोबत राहायचं आहे आणि दलितांच्या मतामुळं काँग्रेस पुन्हा सत्तेवर आली आणि अचानक मला मंत्रिपदाची संधी मिळाली. मी कधी मंत्री बनेल असं मला वाटलं नव्हतं. आणि आपल्याला एक तर असं झालं होतं त्यावेळेला की शपथविधी हा मलबार हिलला होता आणि मी हिल स्टाईल नावाचं एक दुकान आहे आपल्या मलबार हिलला, तर त्या ठिकाणी चांगला ड्रेस घेतला, सफेद कपडे. त्याच्या अगोदर मी काही सफेद कपडे वापरत नव्हतो. नंतर मी टॅक्सीने तिथं चाललो तर पूर्ण ट्रॅफिक जाम होतं, म्हणून मी उतरलो टॅक्सीतून आणि पळत पळत त्या ठिकाणी गेलो आणि शपथविधी नुकताच सुरू होणार होता त्यावेळेला मी तिथे जाऊन पोहोचलो. मग आता मी माझी शपथचा नंबर आल्यानंतर त्या ठिकाणी गव्हर्नरनी मला शपथ दिल्यानंतर मग सही करायची असते त्या ठिकाणी, तर सही करण्यासाठी माझ्याकडे पेन होता नव्हता माझ्याकडे. मग शरद पवारांनी खिशातला पेन काढला आणि त्या पेनने मी सही केली. तर मी त्यांना अजून तो पेन दिला नाही, म्हणजे ते त्यांच्या पेनने मी सही केली. अशा पद्धतीनं शरद पवारांचे माझे चांगले संबंध आहेत, ते आपले पॉलिटिकल गुरु पण आहेत. बाळासाहेबांच्या बद्दल म्हणजे जरी पूर्वी वैचारिक मतभेद असले तरी आता ते असं म्हणाले, माझे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी बाबासाहेबांना फार पाठिंबा दिलेला आहे. महाडचा सत्याग्रह असेल, काळा मंदिराचा सत्याग्रह असेल, आणि प्रबोधनकारांनी बाबासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून संयुक्त महाराष्ट्राच्या मुवमेंटमध्ये ऑल इंडिया शेड्यूल फेडरेशन आणलं होतं. बाबासाहेब आंबेडकर 1951 मध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या मुवमेंटच्या समितीमध्ये आले होते. तर अशा पद्धतीनं बाळासाहेबांचे एक नेतृत्व म्हणून एक कसदार नेता, जबरदस्त नेता आणि कोणाची सहज त्यांचे कंबोरे अशा पद्धतीने उपसणार असा नेता म्हणून ते महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होते. आज ते आपल्यामध्ये नाही, पण ते गेल्यानंतर त्यांच्या अंत्यविधीमध्ये मी स्वतः त्या ठिकाणी पूर्ण वेळ त्या ठिकाणी होतो. त्यामुळं आपण जे म्हणालात की पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे ही दोन राजकारणातली टोक आहेत, तर या दोन्ही टोकांना टच करण्याचं काम मी केलेलं आहे.
3,20,000 रुपयाचा चेक आपल्याकडे आलेला आहे आणि आता इथून पुढे रक्कम झपाट्याने वाढणार आहे. 2 आधार कार्ड अजूनही शिल्लक आणि 11वा प्रश्न आपल्याला 6,40,000 रुपये मिळवून देऊ शकतो या मदतीसाठी, या सत्कार्यासाठी. आणि हा प्रश्न तुमच्या समोर हा आहे.